एकलहरे कॉलनी येथील माध्यमिक विद्यामंदिर शाळेमध्ये प्रत्येक वेळेस विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. तसेच गेल्या 8 ते 9 वर्षांपासून माध्यमिक विद्यामंदिर शाळेच्या वतीनं आषाढी एकादशीचे औचित्य साधत लहान ते मोठ्या वयोगटातील मुलांच्या माध्यमातून पायी दिंडी सोहळा काढण्यात आला. प्रथमतः सुरुवातीस भजन कीर्तन आणि त्यानंतर पायी दिंडी माध्यमिक विद्यामंदिर आणि आदर्श प्राथमिक आणि माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय एकलहरे ते नवीन सामनगाव या ठिकाणापर्यंत काढण्यात आली. त्यानंतर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुण्यांचे गुलाब पुष्पां आणि श्रीफळ देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आले.
विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल अवघ्या भांडवला, विठ्ठल अवघ्या भांडवला, विठ्ठल.
म्हणावे वेडा कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, कृष्ण विष्णू हरी.
हे मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. विठ्ठल विठ्ठल.
माध्यमिक विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय एकलहरे यांनी आज आषाढी एकादशीच्या निमित्त शाळेच्या विद्यार्थ्यांकडनं एक दिंडी कार्यक्रम आयोजित केलेला. त्या कार्यक्रमामध्ये सर्व प्रकारचे सोहळे जे दिंडीमध्ये साजरे होतात ते केले. जसं की रिंगण सोहळा होता, चक्री सोहळा होता, अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम अशा त्या विद्यार्थ्यांकडनं संपन्न करून घेतले. तसेच शाळेने या ठिकाणी वृक्षारोपणाचाही कार्यक्रम घेतला आणि अशा ज्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं जोपासना विद्यार्थ्यांकडनं केले जाते ते अत्यंत सराहनीय आहे. शाळेकडनं मागच्या 10 वर्षापासून असे कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना संस्कृती दिली जाते आहे. त्यांना संस्कृती जोपासना, त्यांना वृद्धिंगत करण्यासाठी त्यांना त्याचं ज्ञान दिलं जात आहे. त्यांच्याकडनं असे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे नक्कीच शाळेचं योगदान विद्यार्थ्यांना संस्कृतीचा वारसा जोपासण्यासाठी महत्वाचं आहे, जे की या शाळेकडनं होत आहे.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या एकलारा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी पांडुरंगाच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं दरवर्षी दिंडी निघत असते. त्या दिंडीचं प्रस्थान शाळेपासून तर सामनगावपर्यंत संपूर्ण लोकवस्तीमधून ही दिंडी जात असते. ज्या पद्धतीनं निवृत्तीनाथाच्या मंदिरावरून दिंडी निघती नाशिकची आणि ती पंढरपूरला पोचत असती, त्याच पद्धतीचा भाव ह्या दिंडीमध्ये ठेवून ही जरी 2 किलोमीटरची दिंडी असेल पण संपूर्ण त्या दिंडीप्रमाणे ही दिंडी आमची संपन्न होत असते. आणि या दिंडीचा ठेवण्याचा उद्देशही असा आहे का जे आपले आजच्या युगातले लहान लहान मुलं जे आहेत या मुलांना पांडुरंगाबद्दल, धार्मिकतेबद्दल एक सात्विकता निर्माण व्हावी आणि या मुलांना या आषाढी एकादशीचं महत्त्व या मुलांना लहानपणापासून पटावं या दृष्टिकोनातून शाळेमध्ये हा सांस्कृतिक कार्यक्रम या नात्याने या दिंडीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. ज्याही संपूर्ण या भागातली पब्लिक या दिंडीला उपस्थित असते, संपूर्ण या भागातले विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील आणि सगळी राजकीय मंडळी या दिंडीला साथ देत असतील. ही दिंडी शाळेपासून, एकलारा येथील शाळेपासून निघते, ती सामनगावला पोचत असते आणि सामनगावला एक रिंगण घेऊन खूप मोठ्या आनंदाने ते रिंगण संपन्न करून या दिंडीची सांगता होत असते.
या दिंडीमध्ये जे काही सगळ्या पक्षांचे लोक, सगळ्या संघटनांचे लोक, सगळ्या पालक वर्ग, या 4-5 पंचक्रोशीतील 4-5 गावांचे संपूर्ण भजनी मंडळी या ठिकाणी सामील होत असते. या दिंडीचं वैशिष्ट्य असं आहे का त्या दिंडीमध्ये रथ असतो, भजनी मंडळ असतं, वाद्यवृंद असतं आणि विद्यार्थ्यांना सुद्धा भजनी मंडळाप्रमाणे त्यांना फेटे बांधून त्यांच्या गळ्यामध्ये टाळ टाकून हातात भगवा झेंडा देऊन आणि प्राथमिक माध्यमिक सर्व शिक्षकांना हे श्रेय जातं.
आषाढी एकादशी निमित्त आमच्या एकलहरे वसाहतीमधून क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज संस्थेतर्फे दरवर्षी ही दिंडीचा सोहळा संपन्न होत असतो. मागील 10 वर्षापासून ही दिंडी सोहळा संपन्न होत आहे आणि या पंचक्रोशीतील आमच्या कॉलनीतील रहिवासी, कॉलनीतील सर्व विद्यार्थी आणि ह्या भागातील सर्व नागरिक ह्या दिंडीमध्ये खूप मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सहभागी होत असतात. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त होणाऱ्या या सांस्कृतिक सोहळ्यानिमित्त आमच्या येथीलही वातावरण आनंदित होते.
माननीय श्री राजेशजी चव्हाण, उपमुख्य अभियंता, ना अ वीर केंद्र एकलहरे, माननीय श्री लोटके साहेब, उपमुख्य अभियंता, ना अ वी केंद्र एकलहरे, माननीय श्री डॉक्टर मच्छिंद्र कदम साहेब, सहसचिव, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ नाशिक, माननीय श्री जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिकरोड, माननीय श्री राजाराम पाटील धनावटे, ज्येष्ठ नागरिक आणि संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, माननीय श्री प्रकाश शेठ घुगे साहेब, संचालक, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक संस्था, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय श्री सागर जाधव, माजी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य एकलहरे, माननीय श्री आसारामजी शिंदे, सहसचिव, तंटामुक्ती अध्यक्ष, पालक शिक्षक संघ, माननीय श्री सचिन जगताप, माजी सरपंच सामनगाव, माननीय श्री अनिल जगताप, माननीय पंचायत समिती सदस्य माननीय श्री लकी ढोकणे, तालुका प्रमुख शिवसेना शिंदे मगट माननीय श्री साळुंखे साहेब, श्री नितीन सयाजी जगताप, पंचायत समिती सदस्य श्रीमती सुनीता जगताप, उपसरपंच सामनगाव, श्रीमती ताराबाई जगताप, सदस्य ग्रामपंचायत सामनगाव, श्री भास्कर जगताप, सदस्य ग्रामपंचायत सामनगाव, श्रीमती कविता नंदकिशोर जगताप, सरपंच सामनगाव, श्रीमती शकुंतला जगताप, माजी मुख्याध्यापिका, माननीय श्री हरिभक्तपरायण गजानन वाळके, हरिभक्तपरायण सुनील ढगे, हरिभक्तपरायण विठ्ठल राणे, हरिभक्तपरायण मोहन हरणे, सोमनाथ नागरे, पालक शिक्षक संघ उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी इयत्ता पहिली ते 10वीपर्यंत, 12वीपर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी सहभागी होत या कार्यक्रमामध्ये विठ्ठलाची भूमिका कुमारी श्रुतिका घोडेस्वार, रुक्मिणीची भूमिका तेजस्विनी खरात, विनेकरी कुमारी कल्याणी जगताप, चोपदार कुमारी अंकिता वैष्णवी, संत तुकारामांच्या भूमिकेत रितिका जगताप, संत ज्ञानेश्वर भूमिका अपूर्वा जगताप यांच्यासोबतच विविध कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आले होते. भजनी गीतावर टाळ वाजवून नृत्य सादरीकरण करून आणि त्यानंतर रिंगण सोहळा आणि माध्यमिक शाळेत वृक्षारोपण कार्यक्रमाचे मोठ्या प्रमाणावर आयोजन करून त्यानंतर शाळेत येणारे आणि जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता नवीन बस सुरू करण्यात आली. त्यामुळे नारळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य श्री वाघ MK sir, उपमुख्याध्यापिका श्रीमती गीते RB, पर्यवेक्षिका श्रीमती सानप SM, प्राथमिक मुख्याध्यापिका श्रीमती बैरागी मॅडम, सांस्कृतिक प्रमुख हरिभक्तपरायण दराडे महाराज आणि हरिभक्तपरायण जाधव महाराज, प्रसिद्धी प्रमुख श्री भाबड US, तसेच ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक कराड सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, एकलहरे थर्मल आणि परिसरातील पालक यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा झाला. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.